जय अहिल्या, जय मल्हार सर्व ताई दादांना. आज आपण बनवणार आहोत दोडक्याच्या काळ्या मसाल्यातील भाजी. तुम्ही कधी खाल्ली का नाही माहिती नाही, पण एकदा अशी करून बघावी असं मला वाटतं, कारण खूप छान लागते. प्रथम दोडके स्वच्छ कापून घेतले, शिराका वगैरे काढून घेतल्या. नंतर कढईमध्ये थोडंसं तेल टाकून त्यात हळद आणि धण्याची पावडर टाकून दोडके शिजायला टाकले. दोडके छान त्यात परतून घेऊन त्याच्यासाठी चवीनुसार मीठ घ्यायचे आणि 2 मिनिटं दोडके तसेच वाफेवर झाकून ठेवायचे. खूप छान शिजतात. ही खरं तर माझ्या आईच्या हातची रेसिपी आहे, काळ्या मसाल्यातील दोडका. ती नेहमी करायची आमच्या लहानपणी. त्यासाठी आपण काळा मसाला तयार करून घेऊ. सुरुवातीला खोबरं, 2-3 हिरव्या मिरच्या मस्तपैकी भाजून घ्यायच्या आहेत. 2 मीडियम साईजचे कांदे भाजून घेतले, ते सुद्धा तव्यावर परतून घ्यायचे आहेत. थोडेसे शेंगदाणे तुमच्याकडे असतील तर अख्खे धनेही टाका, खूप छान चव येते. थोडासा लसूण, हे सर्व एकजीव करून भाजून घ्यायचे. मसाला थंड झाल्यानंतर तो मिक्सरमध्ये घेऊन छानपैकी वाटून घ्यायचा आहे. मसाला वाटल्यानंतर पुन्हा आपण कढईमध्ये तो मसाला परतून घ्यायचा आहे. कढईमध्ये तेल घ्यायचे थोडंसं, त्यातच आपण केलेले वाटण, मसाला वाटलेला घालायचा आहे. त्या तेलामध्ये थोडीशी हळद आणि धण्याची पावडर टाकायची पुन्हा, कारण मी मसाल्यामध्ये हे टाकलेले नाही, धने, अख्खे धने टाकले होते म्हणून मी धना पावडर वापरते. आणि थोडासा गरम मसाला टाकायचा आहे. पाहिजे तर तुम्ही रंगासाठी लाल तिखटही टाकू शकता, पण इथे मी हिरव्या मिरच्या भाजलेल्या आहेत. भाजलेल्या हिरव्या मिरच्याची खूप छान चव येते. नंतर मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. त्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मसाला एक 5 ते 7 मिनिटं परतल्यानंतर तेल सुटल्यावर त्यामध्ये आपण वाफवून घेतलेला दोडका टाकायचा आहे आणि नंतर सर्व मसाला एकजीव करून घ्यायचा आहे. हा मसाला एकजीव केल्यानंतर त्यात आपल्याला हवे तेवढे पाणी घालायचे. आपल्याला किती पातळ भाजी पाहिजे, आपल्याला किती घट्ट भाजी पाहिजे, आपल्याला भाजी कशाबरोबर खायची आहे त्याप्रमाणे आपण भाजीत पाणी घालायचे. आणि ही भाजी आपण भाकरी, भात आणि चपाती बरोबर सुद्धा खाऊ शकतो. एकदा नक्की करून बघा.